नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे या सदरात मी ऋचा पत्की, राहणार लातूर, आज कवी ग्रेस यांच्या क्षितिज या कवितेचे रसग्रहण करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे क्षितिज आणि कवी आहेत ग्रेस अर्थात माणिक सीताराम गोडघाटे. क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी, क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी, देहावरची त्वचा आंधळी छिलून घ्यावी कोणी, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरुनी यावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरुनी यावे. कवी ग्रेस यांची क्षितिज ही कविता मराठी साहित्यात अत्यंत प्रसिद्ध आहे. क्षितिज या कवितेत कवी ग्रेस यांनी निसर्गाच्या विशालतेतून मानवी जीवनातील मोठेपण आणि असीम शक्यता दर्शविल्या आहेत. या कवितेत क्षितिज म्हणजे केवळ एक दृश्य नाही, तर ते एक प्रतीक आहे. ते मानवी जीवनातील संधी, अपेक्षा, स्वप्न दर्शवते. आपल्याला नेहमीच पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी या पहिल्या ओळीते ओळीतून कवी ग्रेस म्हणतात की जीवन एक स्वप्न आहे. ज्याप्रमाणे क्षितिज दिसते तसेच आपल्याला जीवन जगायला हवे. दूर क्षितिज आहे, ते कधीही गाठता येत नाही, तरीही त्याची स्वप्नवत सुंदरता मनात कायम राहतेच. क्षितिजाला परिवर्तन दिसते. जीवनही नेहमीच असेच बदलत असते आणि आपण त्या बदलासोबतच प्रवास करायचा असतो.
या ओळीत क्षितिज हे जीवनातील बदल दर्शवते, जे आपल्याला सतत पुढे घेऊन जाते असा अर्थ आहे. ग्रेस यांनी क्षितिज कवितेत जीवनातील विविध पैलू आणि मानवी भावना व्यक्त करण्यासाठी निसर्गातील क्षितिजाचा वापर केला आहे. देहावरची त्वचा आंधळी सोलून घ्यावी कोणी, अथवा देहावरची त्वचा आंधळी चिलून घ्यावी कोणी, या ओळीत कवी मानवी देहाची मर्यादा आणि त्याची भावनांवर असणारी नकारात्मक भावना व्यक्त करतो. गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे या ओळीत कवी व्याकुळतेची भावना व्याकुळतेची तुलना गायीच्या हंबरण्याशी करतो, जी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. कवितेच्या शेवटी बुडता बुडता सांज प्रवाही असेच भरून यावे या ओळीत कवी सांज प्रवाहात अलगद भरून येण्याच्या प्रतीक्षेत आहे. या प्रतीक्षेत कवीला नवीन आशा आणि स्वप्न दिसतात. धन्यवाद. आपल्याला जर माझ्या कवितेच्या रसग्रहणाचा व्हिडिओ आवडला असेल तर मनस्पर्शी साहित्य परिवार चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.